तुम्हाला काय पडले? कोणी पोलीस हात लावणार नाही त्याला. मी समर्थ आहे, मी पण चवळे देऊन हे कसले आज काल आले चवळे. मी ओलिंपिक जनरल सेक्रेटरी होतो. मला नको यांनी शिकवायला, तुम्ही पण नको. हो, जाऊ चला.
shaktipeeth mahamarg रद्द झाला पाहिजे म्हणून गेली वर्षभर झालं हा सर्व सांगली जिल्ह्यातील बाधित शेतकरी टाहो फोडून सांगतोय. अनेक वेळेला त्यांना हजारो शेतकऱ्यांचा मोर्चा काढून ह्या सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावरती निषेध दर्शवण्यात आलेला आहे. एकोणीसशे अडतीस हर हरकती दोन हजारापर्यंत हरकती ह्या प-, प-, प्रांताधिकारी यांच्याकडे नोंदवलेल्या आहेत. एवढं असताना सुद्धा आज आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील हे म्हणतात की फक्त पाच लोकांचा विरोध आहे, बाकी शेपाशे लोकांचा यामध्ये, अ, समर्थन आहे. अशा पद्धतीने त्यांना शेतकऱ्यांचा टाहो पडलेला, शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू का दिसत नसेल हा आमच्या सर्व बाधित शेतकऱ्यांचा सवाल आहे. आणि त्यांना आम्ही विनंती केली, आज आम्ही सर्व शेतकरी shaktipeeth mahamarg रद्द झाला पाहिजे म्हणून अन्नत्याग आंदोलन करतोय. सकाळपासून अन्नाचा कण पाण्याचा थेंब या सगळ्या शेतकऱ्यांच्या तोंडामध्ये आहे. अशा अवस्थेमध्ये आम्ही त्यांना विनंती केली, आम्हाला तुमच्याबरोबर बसून दहा पंधरा मिनिटाची चर्चा करायची आहे, आम्हाला आमचं दुःख मांडायचं आहे, आम्हाला सगळं तुम्हाला सांगायचं आहे. गेली वर्षभर सांगतोय, सव्वीस जानेवारी दिवशी आम्ही त्यांना इथं झेंडा फडकवत असताना एस पी ऑफिस कार्यालयामध्ये आम्ही त्यांना निवेदन दिलेलं होतं. ते निवेदन त्यांनी घेतलं, पण तीन महिन्यामध्ये एकाही शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा करावी किंवा शिष्टमंडळ बोलावं असं त्यांना वाटलं नाही. आम्ही त्यांना विनंती केली होती की मुख्यमंत्री महोदयांच्या दालनामध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा करावी, आमचं काय नुकसान होणार आहे हे एकदा समजून घ्यावं. आमचे हजारो शेतकरी भूमिहीन होणार आहेत, हजारो शेतकरी बेरोजगार होणार आहेत, ह्यामध्ये नदी काठावरून गावं जी जाणार आहेत, भरावा पडणार आहे महामार्गाचा. आलमट्टी धरणाची उंची वाढल्यामुळं पुराचा आणखीन धोका वाढणार आहे, गावाच्या गावं पाण्याखाली जाणार आहेत, हजारो शेतकरी यामध्ये उद्ध्वस्त होणार आहेत. एवढ्या सगळ्यांना उद्ध्वस्त करून रत्नागिरी नागपूर एक चांगला महामार्ग असताना त्याला समांतर महामार्गाची गरज काय, हा आमचा सवाल गेली वर्षभर झाला आम्ही विचारतोय.
आज काय केलं? आज काय केलाय? आज काय झालं?
आज प-, प-, आज आम्ही अन्नत्याग करत असताना आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला, अ, चर्चेसाठी वेळ द्यावा, तर चर्चेसाठी वेळ मागत असताना त्यांनी आमचा, अ, वेळ न देता बाहेरून आमचं निवेदन स्वीकारायचं त्यांनी, अ, स-, समर्थता दाखवली, पण तिथं सुद्धा नीटशी चर्चा केली नाही. शेतकऱ्यांची थट्टा करून आज पालकमंत्री गेलेले आहेत. त्या, त्यामुळे आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर सर्व बाधित शेतकऱ्यांनी त्यांच्या निषेधाची अशी तीव्र अशी निदर्शने केलेली आहेत.
जमीन आमच्या हक्काचे, जमीन आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काचे, जमीन आमच्या हक्काचे, पालकमंत्री.
नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची.